बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. आता आपण रायगड किल्ल्याच्या मेन गेटशी आलोय. वरती आपण नगारखाना पाहणार आहात. त्या नगारखान्यावरती नगारे, चौघडे, सनई वाजले गेले की रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा, हा महादरवाजा 5:30 वाजता दरवाजा बंद व्हायचा. आपण दरवाजाला खालून पाहिलात तर तुम्हाला दरवाजा दिसला का? दरवाजाच्या अगदी जवळ येसपर्यंत दरवाजा दिसत नाही बघा. दरवाजाचा जर आकार पाहिलात ना, तर एक नागमोडीचा आकार दिला गेलाय. कारण की का, त्यावेळेस शत्रू हा तोफाचा मारा करून दरवाजा तोडत होते. नागमोडीचा आकार दिल्यामुळे समोर दोन आपल्याला बुरुजच पाहायला भेटतात बघा. एकाचं नाव जय आणि एकाचं नाव विजय दिले गेले. त्यांचा आकार एक पाहिला तर गोलाकाराचा पाहायला भेटतो. कारण की का, त्यावेळेस तोफेचा गोला हा गोलाकाराचा असतो. हा तटबंदीवरती आदळला गेला ना, हा सरकला जायचा. तटबंदीला देखील इजा नव्हते बघा. वरच्या साईडून काय होल पाहायला भेटतात बघा. खालच्यातून उकळलेलं तेल वरच्यातून भालाफेक केला जायचा, शत्रूंवरती ते मारा केला जायचा बघा. समोर आपल्याला एक दरवाजा पाहायला भेटतोय बघा. हा दरवाजा 2016 मध्ये पुरातत्व विभागाने बनवलाय. त्याची रचना पाहिलीत ना, ही जुन्या जुन्या टाईपमध्ये दिले गेले. रचना पाहिली तर त्याच्यावरती काय भाला वगैरे ठेवले गेलेत. एक छोटा गेट, एक मोठा गेट आहे, असे प्रत्येक किल्ल्यावरती दिले जातात. मग छोटा गेट आणि मोठा गेट का दिला जातो? ज्यावेळेस आपल्या महाराजांची मिरवणूक ही पालखीत बसून आली ना, त्यावेळेस मोठा दरवाजा ओपन केला जायचा. एरी दिवस छोट्या जरा लूट चालली जायची बघा. त्याच्यावरती काय भाला वगैरे ठेवलेलं पाहायला भेटतात बघा. भाला वगैरे ठेवण्याचं एकच कारण होतं, काय नाही करत ते. आता बघा, समोर काय भाले पाहायला भेटतात बघा. भाले वगैरे ठेवण्याचं एकच कारण होतं, कारण की का, काही शत्रू गडावरती हत्ती आणून देखील दरवाजे तोडत होते. परंतु आपण ज्या रस्त्याने आलात, शक्य वाटतं का रायगड किल्ल्यावरती हत्ती येण्यासारखं? आपला डोक्याचा घाम हा पायांच्या नखाला नक्कीच स्पर्श झाला असेल, परंतु आपल्या महाराजांनी गडावर हत्ती नेले होते. हत्ती कसे नेले आणि का नेले याची माहिती आपण राजदरबारामध्ये घेणार आहोत. ही रायगडाला तटबंदी टकमक टोकापासून ते हिरकणीच्या कड्यापर्यंत तटबंदी आहे. प्रत्येक तटबंदीवरती त्यावेळेस दोन दोन तोफा होत्या. महाराजांनी कोणताही गड किल्ला जिंकला गेला किंवा महाराजांचा राज्याभिषेक असेल, त्यावेळेस इथे 21 तोफांची सलामी दिली जायची. आता काही 12 तोफा आढळतात. जातेवेळेस आपल्याला दोन तोफा पाहायला भेटतील बघा. त्यांच्यावरती तुम्ही आता हात ठेवून बघा आणि उन्हामध्ये आल्यानंतर हात ठेवून बघा. या सदानकाली गार असतात. त्यांना पंचधातूपासून बनवले गेले. आता समोरच्या साईडला आपल्याला बघा सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहायला भेटतायत. शक्य वाटतं का त्यांच्यावरून रायगडावरती हल्ला होण्यासारखं? परंतु एक सह्याद्रीची पर्वतरांग एक रायगडाला जवळ आहे, तो म्हणजे एक पलीकडल्या साईडला एक पोटल्याचा डोंगर आहे. त्या.